रामकृष्ण हरिमाऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय घरच्या घरी कँडी, संत्री कँडी. तर कँडी बघा इथे किती छान झालेली आहे, खायला पण खूप स्वादिष्ट आहे आणि सरबत बनवायला सुद्धा खूप स्वादिष्ट आहे. तर चला वेळ वाया न घालवता संत्र्याची कँडी कशी बनवायची ती आज आपण बघूया. इथे आपण 2 संत्री घेतलेली आहे, सोलून रस काढून घेऊया. इथे आपण संत्री सोलून घेतली, त्यातलं बीसुद्धा काढून घेतलं. त्याच्या आतमध्ये बी अजिबात ठेवायचं नाही, पूर्णपणे बी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण ज्यूस बनवून घेऊया त्याच्यावाला ज्यूसरमध्ये. इथे आपण ज्यूस काढून घेतलेला आहे. इथे एक मी वाटी घेतली, वाटीमध्ये आपल्याला मोजून घ्यायचं आहे. एक कॉटनचं कापड घ्यायचं किंवा चाळणीनं गाळून घ्यायचं आहे. तर मी डायरेक्ट कॉटनचं कापड घेतलेले आहे. तर याच्यात आपण रस काढून घेतोय. इथे ज्यूस काढून घेतलेला आहे बघा, एक वाटी ज्यूस झालेला आहे. इथे एक वाटी ज्यूस निघालेला आहे, कढईमध्ये घालून घेऊया. साखर घालून घ्यायची आहे, एक वाटी साखर, अजून एक वाटी घालून घ्यायची, 2 वाटी साखर घालून घ्यायची. हलवून घेऊया छान. तर आपल्याला स्टार्टिंगला गॅस फुल ठेवायचा आहे. फुल गॅसवर आपल्याला बनवून घ्यायचं आहे कँडी. 4च मिनिटामध्ये बघा बॅटर किती घट्ट झालेलं आहे. छान असं हलवून घेऊया. आता याला कलर नाही, आपण याला थोडासा कलर घालून घेऊया, फ्रूट कलर. इथे थोडासा फ्रूट कलर घेतलेला आहे, घालून घेऊया. थोडासा घालायचा, जास्त नाही. हलवून घेऊया छान. तर बघा किती छान असं मस्तपैकी कलर आलेला आहे. इथे पाणी घेतलं, पाण्यामध्ये चेक करून बघायचं गोळी तयार होते की काय. अजून थोडं बाकी आहे, कमी गॅसवर करून घेऊया. छान असं घट्टसर झालेलं आहे. आता आपण एका याच्यामध्ये पुन्हा काढून बघूया वाटीमध्ये. हलवत राहायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही. आता एकदम परफेक्ट अशी गोळी तयार होते बघा, अशी व्हायला पाहिजे. हलवून घेऊया तरी 5 मिनटं आपण.
आता आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घ्यायचं आहे 5 मिनिट. आपल्याला खूप वेळ नाही थंड करायचं, लगेचच आपल्याला आपल्याकडे जे साचा आहे त्याच्यामध्ये भरून घ्यायचं. माझ्याकडे काही साचा नाही, तर मी हे फ्रीजचे भांडे घेतलेले, त्याच्यामध्ये आपण कँडी बनवणार आहोत. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही पण फ्रीजचं काहीतरी आयडिया करायची, छान असे कँडी बनवून ठेवायची. उन्हाळ्यामध्ये आपल्याला ती सरबतला होईल किंवा लहान मुलांना खायलाही होईल. तर खूप छान अशी मस्तपैकी कँडी होते. आता आपण थोडंसं 5 मिनटं थंड करून घेऊया. थंड होतं तोपर्यंत आपण परत एकदा पाण्यात घालून बघूया. आता छान असं झालेलं आहे बघा, अशी कडक व्हायला पाहिजे. आता इथं आपल्याला एक एक चमचा घालून घ्यायचं आणि ते याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ट्रेमध्ये एक एक चमचा घालून घेऊया. दोन्ही पण भांडी भरून झाले, थंड करून घेऊया. इथे आपल्याला कँडी तयार आहे, आपण एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. जर समजा तुमच्याकडे भांडा असेल तर तुम्ही त्याच्यानेच बनवून घ्यायचं. तर अशी कँडी निघते बघा, किती छान अशी मस्तपैकी चॉकलेटवाणी सगळी कँडी इथं आपण काढून घेऊया. तर इथं आपल्याला कँडी तयार आहे. तर बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. ही चॉकलेटवाणी खूप छान अशी मस्तपैकी लागते खायला आणि याच्यावर सरबतसुद्धा खूप छान होतं. सरबत बनवताना फक्त आपल्याला आधी भिजत घालावं लागणार आहे थोडा वेळ, त्याच्यानंतर आपण याच्यावर सरबत बनवू शकतो. तर खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.